रामकृष्ण हरी ध्यास अभंगाचा या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सहर्ष स्वागत करीत आहे. आज आपण नवरात्र विशेष देवीचे मन प्रसन्न करणारे भजन घेऊन आलेलो आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप करू नका. जे नवीन असतील त्यांनी नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे व्हिडिओ अपलोड झाल्यानंतर पहिल्यांदा तुम्हाला नक्की येईल.
देवीच्या देवळात कोण ग उभी, ओटी भराया मी आहे उभी. देवीच्या देवळात कोण ग उभी, ओटी भराया मी आहे उभी. जगदंबा कुठवर सांगू तुला दर्शन दे दे मला. जगदंबा कुठवर सांगू तुला दर्शन दे दे मला. जगदंबा कुठवर सांगू तुला दर्शन दे दे मला. हिरवे पातळ पिवळी चोळी, हळदी कुंकवाने मळवट भरी. हिरवे पातळ पिवळी चोळी, हळदी कुंकवाने मळवट भरी. जगदंबा कुठवर सांगू तुला दर्शन दे दे मला. जगदंबा कुठवर सांगू तुला दर्शन दे दे मला. देवीच्या देवळात कोण ग उभी, ओटी भराया मी आहे उभी. देवीच्या देवळात कोण ग उभी, ओटी भराया मी आहे उभी. जगदंबा कुठवर सांगू तुला तुला दर्शन दे दे मला. जगदंबा कुठवर सांगू तुला दर्शन दे दे मला. महाराष्ट्राची कुलस्वामिनी तिरंग झेंडा हाती घेऊनी. महाराष्ट्राची कुलस्वामिनी तिरंगी झेंडा हाती घेऊनी. जगदंबा कुठवर सांगू तुला दर्शन दे दे मला. जगदंबा कुठवर सांगू तुला दर्शन दे दे मला. देवीच्या देवळात कोण ग उभी, ओटी भराया मी आहे उभी. देवीच्या देवळात कोण ग उभी, ओटी भराया मी आहे उभी. जगदंबा कुठवर सांगू तुला दर्शन दे दे मला. जगदंबा कुठवर सांगू तुला दर्शन दे दे मला. एका जनार्दने पूर्ण कृपेने भक्त तारिले दैत्य मारिले. एका जनार्दने पूर्ण कृपेने भक्त तारिले दैत्य मारिले. जगदंबा कुठवर सांगू तुला दर्शन दे दे मला. जगदंबा कुठवर सांगू तुला दर्शन दे दे मला. जगदंबा कुठवर सांगू तुला दर्शन दे दे मला. देवीच्या देवळात कोण ग उभी, ओटी भराया मी आहे उभी. देवीच्या देवळात कोण ग उभी, ओटी भराया मी आहे उभी. जगदंबा कुठवर सांगू तुला दर्शन दे दे मला. जगदंबा कुठवर सांगू तुला दर्शन दे दे मला. जगदंबा कुठवर सांगू तुला दर्शन दे दे मला.